अन्यथा मुलांच्या शैक्षणिक नुकसानीला सर्वस्वी शालेय प्रशासन आणि त्या शालेय प्रशासनातील अधिकाऱ्यांना जबाबदार धरलं जाईल हे मात्र नक्की. मार्च महिना संपलाय, हे शैक्षणिक वर्ष देखील संपत आलंय. मुलांच्या वार्षिक परीक्षा तोंडावर आल्या आणि अशा वेळी अनेक शाळांमधील मुलं आंधळ्या पांगळ्यांना मदत करा अशी विनंती करत दारोदार पैसे गोळा करत आहेत. हे प्रातिनिधिक उदाहरण राधानगरी तालुक्यातील भोगावती काठच्या सर्वात मोठ्या गावातील असलं तरी देखील अनेक गावांमधून देखील हाच प्रकार आणि हे चित्र तुम्हाला दिसू शकते. सध्या वार्षिक परीक्षा तोंडावर असल्यामुळं त्यांचं गांभीर्य लक्षात घेऊन मुलांना एकांतामध्ये अभ्यास करण्याची गरज असताना शाळांकडून मुलांना दारोदार पैसे गोळा करावयास भटकायला लागणं हे कितपत योग्य आहे हाच मोठा एक सवाल आहे. तालुका शिक्षण अधिकाऱ्यांकडून याविषयी अधिक माहिती घेतली असता असं समजलं आहे की हा जो उपक्रम आहे तो जिल्हा कार्यालयाकडून राबवला जातोय. लहान मुलांमध्ये अंध, अपंग, दिव्यांग व्यक्तींसाठी सहानुभूती निर्माण व्हावी, त्यांच्यात मदतीची भावना निर्माण व्हावी असा शासनाचा हेतू यामागे असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसंच यावर्षीची सर्व कार्यवाही ही जिल्हा कार्यालयाकडून होते आणि आम्ही फक्त मुलांच्या मार्फत ही योजना राबवून जमा झालेले पैसे पुन्हा जिल्हा कार्यालयाकडे जमा करतो असं देखील त्यांनी सांगितलंय. आता हा हेतू शुद्ध असला तरी देखील सध्याची वेळ ही या उपक्रमासाठी योग्य नाही हे मात्र निर्विवाद सत्य आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी एक गोष्ट ध्यानात घ्यायला हवी की या ठिकाणी देखील एक ठरलेलं टार्गेट पूर्ण करणं ही जी गोष्ट आहे ना तीच शंभर टक्के चुकीची आहे. कारण जर टार्गेट पूर्ण करायचा असा हा उपक्रम असेल तर हा उपक्रम उपक्रम न राहता त्या शाळांवर, त्या शाळांमधील विद्यार्थ्यांवर हा लादलेला उपक्रम असंच म्हटलं जाईल. आता थोडं पुढे जाऊया. तळमळीनं आपुलकीनं करावायची गोष्ट जर लादली गेली तर त्याचा परिणाम काय होतो हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे सर्व शाळा व्यवस्थापन, तालुका शालेय व्यवस्थापन आणि जिल्हा शालेय व्यवस्थापनामधील सर्व अधिकाऱ्यांना एक सूचना करावीशी वाटते की असे उपक्रम राबवताना काळवेळेचा अभ्यास करून असे उपक्रम राबवले गेले पाहिजेत, अन्यथा मुलांच्या शैक्षणिक नुकसानीला सर्वस्वी शालेय प्रशासन आणि त्या शालेय प्रशासनातील अधिकाऱ्यांना जबाबदार धरलं जाईल हे मात्र नक्की.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.